जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण. शिरोळ तालुक्यात भीमज्योत परिक्रमेचे उत्साहात स्वागत. जयसिंगपूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याच्या आगमन सोहळ्यानिमित्त शिरोळ तालुक्यात निघालेल्या भीमज्योत परिक्रमेच्या तिसऱ्या दिवशी मंगळवारी कोंडिग्रे, यड्राव, जांभळी, हरोली, शिरडोन, टाकवडे, इंचलगंजी, टाकवडे वेस आणि शिरदवाड या ठिकाणी परिक्रमेचे उत्साहात स्वागत करण्यात आले. यड्राव या ठिकाणी भीमसैनिकांनी जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण करून परिक्रमेचे आगळेवेगळे स्वागत केले. तर इतर गावामध्ये हलगीचा कडकडाट, फटाक्यांची आतषबाजी, महिलांची सामूहिक ज्योत परिक्रमा, सजवलेल्या वाहन फेऱ्या, रांगोळ्या यामुळे परिसर उत्सवमय झाला होता. जय भीमच्या घोषणांनी गावोगाव वातावरण दमदून गेले आहे. या परिक्रमेच्या माध्यमातून समाजजागृतीसाठी प्रबोधनपर कार्यक्रम व सामूहिक भोजनदानाचे आयोजन करण्यात आले. महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला, तर तरुणाईने सजलेल्या वाहन फेऱ्यामुळे परिक्रमा अधिक आकर्षक ठरली. गेल्या 50 वर्षापासून शिरोळ तालुक्याचे स्वप्न असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा अखेर साकार होत असल्याचा आनंद नागरिकांच्या चेहऱ्यावर उसळला होता. परिक्रमेच्या माध्यमातून बंधुता, ऐक्य आणि सामाजिक परिवर्तनाचा संदेश देण्यात आला. 28 सप्टेंबर रोजी सकाळी सायंकाळी 4 वाजता जयसिंगपूर शहरात होणाऱ्या पुतळ्याच्या भव्य आगमन सोहळ्याची उत्सुकता नागरिकांमध्ये शिगेला पोचली आहे. याप्रसंगी रमेश शिंदे, बाळासाहेब कांबळे, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, BR Kamble, Milind Shinde, Senapati Bhosale, Kailas Kale, John Sakte, Sagar Birange, Jaipal Kamble, Kiran Bhosale आदीसह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते.